हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. तर उन्हाताना चालू आहे भावा बहिणी. तर आजीन पशु का माझा चेहरा तर कसला पूर्ण सुजला का नाही, इतकंच ऊन आहे, बेमाप ऊन आहे, काय सांगायचं तुम्हाला. तर आजीची तब्येत बरोबर नव्हती म्हणून आलते तिला भेटायला बरं का. मी झोपल्या होत्या दोघे पण, आलो होतो तर आलते मी, दोघे झोपल्या होत्या, मग उठल्या बसल्या माझ्यावर. आधी आलेल्या भाऊ बहिणीनं रडते त्या दोघे पण. दोघे म्हणते जीव टाकायला ग, जीव टाकायला ग येते माझी चिमणी म्हणते ते. होय आहे धरा ठेवा चला. तर आम्ही इथं येतोपर्यंत काही जेवणार नव्हते हे मला माहितीच होतं, कारण की कसं आहे त्यांचं बी तुम्हाला सांगते, दुसऱ्याच्या पोटात अन्न घातल्याशिवाय ती पण एक घास खात नाही त्या. म्हणून मी त्यांना घरनं सांगितलं होतं की मला माहितीच होतं, जर वेळेस मला माहिती असतं की हे जेवण यायचं म्हणलं तर करा ती जेवण करत नाही, त्या स्वयंपाक करून हायशा ठेवतात. म्हणूनच मी परत आवीला फोन करायला सांगितलं, म्हणलं की त्यांना म्हणावं तुम्ही जेवण करा, यायला उशीर होईल म्हणलं. त्यांना हाय ते आधीच बीपीच्या ह्याच्या गोळ्या चालू भावा बहिणीनं, त्या बीपीच्या गोळ्याचं लय भ्या वाटतंय ते आईपासनं, अजिबात चुकवायच्या नाही त्या गोळ्या. त्यांना म्हणलं वेळेवरती खायच्या, तर म्हणलं जेवण करा आणि मग गोळे खा. तर का मी ही गवार आहे आणि चपाती आहे ते आणलेल्या. मी जेवण नाही करायचं म्हणली, नाही करायचं म्हणले, पण मला पण इतकी जी भूक लागली ना, मग मी काय केलं, अर्धी चपाती थोडीशी गवारीची शेंग आणि दही होतं घरात, ते दही खाल्लं. परत तुमचं दाजी बी आज कामावरनं घरीच आलं होतं, मग तीन मी जेवण केलं, आवीनं पण जेवण केलं होतं आधीच. तर म्हणलं आता उन्हाचं पण सगळं तेल असं हे आलंय बाहेर. हा का गवारीची शेंग काढून ठेवा हे आई,
थांबा आता तुझं होऊ दे बाय.
तेल लागलं.
थांबा नको बोलायला उगाच.
गवाराची शेंगानं तुम्हाला सांगते पिशवी सांडलं का नाही सांडलं तर लय नाही, पण थोडा थोडा आणला भाऊ बहिणीनं बाजार.
तुमचं होऊ द्या तुझं.
ह्यांना हिला खायची होती मेथीची भाजी, तर मेथीच्या भाज्या दोन पेंड्या आणल्या असत्या बरं का, पण लय महाग होती, त्यामुळे मी एकच पेंडी बाद झाली आपली दोघा तिघा पुरती त्यांच्या. हो का ताजी ताजीच आणली होती, पण इथं उन्हाळ्याने असतो पण सुकून गेली भाजी सगळी आहे का. एक भाजीची पेंडी आणली, आणलं थोडं थोडं माळवं त्यांना. हे पण हे आणली कोथिंबीर, कोथिंबीर भेटली आपली दहा रुपयाला, कोथिंबीरची एक पेंडी आणली ते ठेवतेली. आणि चमचमीत असं वांगी कशी आणले ती आई, चांगले आणलेत का वांगी आणली हो का, काटेदार वांगी अर्धा किलो आणले, ती दोन टाइम का करून खायला. बटाटा होतं का?
होतं
चाळीस रुपये किलो बटाटा बी झालाय
आमच्या इथं तीस पस्तीस रुपये.
होय ना.
वांग कसलं आणलंय बघ, आक वांग कर हे.
हम्म.
ताजी ताजी वांगी आणली मस्तपैकी अशी, दोन टाइम होतील त्यांचं. बटाटा आणलं, बटाटा आहे म्हणते पण मग अर्धा किलोच आणलं होतं बटाटा मी. हे पण मैदाळी महागाई झाली भावा बहिणींनो, काय स्वस्त नाही राहिली. कांदा होता का तरी आणलं ते कांदा एक किलो आणला. आणि सगळ्यात भारी म्हणजे त्यांना आवडणारी म्हणजे भेळ. आमच्या इकडची भेळ एक नंबरच असते खायला, ओली भेळ. तर ही ओली भेळ मी दोन आणलेल्या आहेत त्या, म्हणलं मनमुक्त खात्याल. ही भेळ काढा, अन्नाला पण दे. तर हे आणलेले हे ओली भेळ मी. दुसरं हे आणले टमाटे. हे लसूण होता का?
तुम्ही दिलेला अजून
आहे का लसूण आणलाय पावशेर. हो लसूण पावशेर आणि गवारीची शेंग होती का? गवारीची शेंग
ते का अण्णाने आणली आता,
मी बी आणली पावशेर. हो
अण्णाने आणली.
लसूण मस्त असं आहे बरं का, टप्प्याची टप्प्या.
हम्म. कसा पावशेर?
हा अगं लसूण स्वस्त झाला आणि चाळीस रुपये पावशेरच म्हणत होती बाया, तीस रुपयाला आणला पावशेर.
हम्म.
आणि गवार वीस रुपयाची पावशेर. गवार आणि लसूण आणला. आणि हिरवी मिरची नव नव्हती ना,
हम्म.
हिरवी मिरची आणली पावशेर. त्यांचा मिरची मिरचूवर ह्याच्यावर हे असतो तडका.
हम्म.
टमाटा आणलं बघ किलोभर.
हम्म. टमाटी नव्हती.
नव्हती ना, हा किलोभर आणले. लाल गुजा आहे ते का नाही?
हम्म. हम्म.
नाही. बाजार कोणी केला या?
हम्म.
नाही नाही
बरं.
आता परत माघारी असतो पर्यंत होय जरा, म्हणजे आतापेक्षा जी तारामुळे चालेल ना जरा हटेल थोडी, आहे का नाही?
हम्म. हम्म.
व्हिडिओ मध्ये बोलायचं नाही भाऊ बहिणीने म्हणते, व्हिडिओ मध्ये बोलायला म्हणते की बाय नको काय बी लोक बाजार कसते हान हो करते मला <laughs> हसते कशी. पण मी आल्यावर त्यांचं जरा मन हे होतं बरं का, भरून येतं, भारी वाटतं त्यांना. का नाही भारी वाटत मी आल्यावर? मी आल्यावर भारी वाटतं का नाही?
हम्म.
हो लक्ष हो. तर तिला लिंबू सरबत प्यायला सांगितलं होतं, लिंब लय महाग होती म्हणून तुम्हाला सांगते. ही लिंब कितीची आहे ती? तीस रुपयाची चार.
असते.
तीस रुपयाची चार लिंब दिले ते फक्त भावा बहिणींना. बघा मग इतकं महाग लिंबू झालंय.
तो का माझं पाय असं करते, पायाला माझ्या अशी करते. ते ज्ञान घेतलेलं आहे ना धन्यंकार बाबाजींचं. तर बऱ्याच माझ्या बहिणींना काय विचारलं होतं की तुम्ही निरंकारी आहे का म्हणून. तर भावा बहिणीनं माझ्या लग्नाच्या अगोदर ज्या टायमाला मी ह्या आजीकडे यायचे ना, आमच्या आईचं न वडिलाचं जर काय झालं का नाही, आता आई आई हा शब्द माझ्या सारखं तोंडातून येतो बरं का भावा बहिणींनी, येणार आणि येत राहावा कायम माणसाच्या तोंडातून आई हा शब्द, कारण की आई हा शब्द लय मोठा असतो. आणि ती एक जाणीव आपली आई गेलेलीची जाणीव नाही तर आपली आई आई हाय ह्याची जाणीव आपल्याला होऊन जाते. तर तुम्हाला सांगते ज्या टायमाला माझ्या वडिलाचा न माझ्या आईचा काय वादविवाद व्हायचा ना, त्या टायमाला तुम्हाला सांगते आमची आई त्या दोघांची भांडणे झाली की आम्हाला इकडे ह्या आजीकडे घेऊन यायची. म्हणजे कसं असतं माहितीये का, जो माणूस आपल्याला उपयोगी पडलेला असतो आणि ज्या माणसाने आपल्याला साथ दिलेली असते ना, तर त्याचा उपकार आहे ना ही जिंदगीभर कधीच विसरायचं नसते तर माणसाने. खरं तुम्हाला सांगते भाऊ बहिणीनो, ज्या वेळेस तुम्हाला सांगते आमच्यावरती वेळ होती ना लहानपणी, त्यावेळेस तुम्हाला सांगते आम्हाला पुरेपूर साथ आमच्या ह्या आजीनं आणि ह्या आजीनं दिलेली आहे. आणि आमचं म्हणजे ह्या आजीचं आमचे मिस्टर म्हणजे आमचा आजोबा, आम्ही म्हणायचो आप्पा त्यांना, त्यांनी सुद्धा का आम्हाला भरपूर अशी साथ दिली. प्रत्येक सणाला तुम्हाला सांगते आम्ही गेलो की आम्हाला कपडे घ्यायचं, आम्हाला नाही ती मटण, अंडी, चिकन, मांस मांस धरायचं धरायचं ते तळ्यामधनं, जर तुम्हाला सांगते म्हणाल असलं मांस हे खायला इतकं त्यांनी सांभाळलेलं आहे ना लहानपणी. तर भाऊ बहिणी आता त्यांनी आपल्याला सांभाळलेलं आहे म्हणल्यानंतर ना आता किती केलं तर त्यांचा हातपाय बंद पडलेला आहे. तर मग आता आपला हातपाय चालू आहे, तर आपण आता स्वतः कमावतो झालेला आहे. तर मग आपल्या एका रुपयातला आपण त्यांना चाराने खर्च केलं म्हणून काहीच फरक पडत नाही, बरोबर आहे का नाही? तर तुम्हाला सांगते आत्मा ही कधी बी कुणी जाणावा, आणि आत्मा जाण्याच्या ऐवजी आहे का नाही आपल्या त्या समोरच्या माणसाचा आपल्यावर काय उपकार आहे तर हे कधीच विसरू नाही तर माणसाने. तर अशा काय गोष्टी आहेत त्या भावा बहिणींनो. तर असू दे, त्याला रडते का काय आय ए हो का, मी बोलायला लागले की ते रडायला लागले, आता काय करायचं सांग. तर ही मिरची आणलेली आहे अशी मस्तपैकी हिरवीगार, तर आणलेला आहे आता असा मी बाजार आणलेला आहे भाऊ बहिणीनो. सध्या माझी आता थोडक्यातली थोडक्यातच परिस्थिती होती, पण अजून ह्याच्यापेक्षा आता चांगलं कुठेतरी कामाधंद्याला हे लागलं, कुठं काय झालं ना तर अजून ह्याच्यापेक्षा तुम्हाला सांगते अजून त्यांना काहीतरी मी घेऊन येईन. आणि विशेषतः म्हणजे माझं आता येणं नसतं झालं बरं का, पण तिची तब्येत पण बरोबर नव्हती आणि शेवटी तिच्या त्यांच्या बी मनाला नको असं वाटायला की बाबा आपलं आपलं कुणीच नाही ह्या जगामध्ये, आपलं कुणीच नाही ह्या जगामध्ये, असं त्यांना पण तुम्हाला सांगते ह्या गोष्टीचं हे नको व्हायला. त्यासाठी मी म्हणलं की चला आपल्याला थोडंसं त्रास झाला तरी चालेल उन्हाचा ह्याचा, जाऊन आपण भेटूनच येऊ. तर आवीला म्हणलं की चला आपण आईला ह्याला भेटून येऊ म्हणलं, थोडं थोडं आपल्याच्यानं म्हणलं देऊन येऊ म्हणलं कालवणाला ह्याला. पण काय आता कुठं नाही ना भाऊ बहिणीला निराधारचं पैसे त्यांना पेन्सिल बी नाही आलेली, आणि म्हातारी माणसं हातपाय न तर नाही तर चालत, कुठं कामात त्याला जाऊन कुठं जगणार आहे ते. आपल्यासारख्यानं जर तुम्हाला सांगते दिलं तरच ती पोटाला पोट भरून, आणि जसं त्यांचं घरातलं आपण दिलेलं संपत नाही तेव्हा तुम्हाला सांगते त्यांच्या तोंडी म्हणजे आप त्यांच्या तोंडून आपलं उच्चार होणार शब्दाचं किंवा आपलं नाव येणार. आणि तसं बी तुम्हाला सांगते काही देऊ घेऊ नाही, तुम्हाला सांगते माझं तर सारखं ही नाव घेत असते ती, माहिती आहे का तुम्हाला.
तर असंच ती म्हणतात का नाही, उपकाराची जाण माणसाने ठेवावी. आणि त्याचं आहे ना, ज्या टायमाला त्याची उपकार जे माणसाने केलेले असतात ना, हे कसं असतं माहिती आहे का, ती वेळ आल्यानंतर ना त्याचं आपल्याला परफेड करावी लागते. तर कुठतरी चला ह्यो टाईम आहे म्हणायचं, त्यांच्यावरती आलेला ना आपल्याला ती पुण्य कमवायचं, बरोबर आहे का नाही? तर चला असू द्या, आणलाय ए ठेवा आणि जेवा तुम्ही. चला, त्यांनी जेवलं नाही वाटतं, अर्ध्या अर्धी भाकर खाल्लेली आहे. मी घरनं जेवून आले बाबा आणि पाणी पिले. तुम्हाला सांगते, पाणी पिल्यानंतर ना इतकं पोट फुगल्यासारखं व्हायला लागलंय ना. आता खाते मी ह्यांच्यावर थोडीशी भेळ. तर आणलेली आहे मी अशी थोडासा बाजार आणलेला आहे त्यांच्यासाठी. तर तुम्ही काय खाल्लं भाऊ बहिणीनो दुपारचा बेत ही मला नक्कीच सांगा. आता मी तर केलं होतं गवारची शेंग चपाती केली होती, ती खाल्ली. मग मी थोडीशी अर्धी चपाती खाल्ली. आवेला म्हणलं चल घरचं काम आवरलं लवकर, तुमचं दाजी कामाला जायचं होतं म्हणून डबा हे बनवला होता, पण कशाच काय ती पण गडी का काहीतरी निघून गेलं, ती माघारी आलं. मग ते त्यांना मी चला म्हणलं, पण काय ते आलं नाही. तर म्हणलं की योग्य तर तू जाऊन जर पाणी सुटलं तर घरी कोणतरी पाहिजे, कारण की आमच्या सासूबाई पण गावाला गेलेल्या आहेत त्या. बरं म्हणलं मी येते म्हणलं मग आजींना भेटून. तर आता परतच्या टायमाला मग येऊ तुमचं दाजी मी. अशी वांग वांग काय मला खायला भेटायचं नाही बरं का, वांग माझ्या लय आवडीचं आहे. तर आणि मी तिची भाजी पण तुम्हाला सांगते, आईला पण लय आवडायची ना, आजारी पडल्यापासून मला म्हणायची मला भाजी आण. तर ही जर मला सकाळी तुम्हाला सांगते, सकाळी मला म्हणली की मला मेथीची भाजीच खाऊ वाटते अगं तोंडाला चव नाही. तो शब्द लक्षात घेतला की म्हणलं की चला आज जायचंच म्हणलं ह्यांना, आजारी पण आहे भेटून घेऊ आणि करू.